नमस्कार मित्रांनो, मी आज सोन्यासारखी संधी आणि प्रत्येक संधीचं सोनं हे कसं करावं यावर कथा सांगणार आहे. एका आटपाट नगरचे राज्य होते. त्या नगरमध्ये राजा विद्वान होता आणि त्याच नगरमध्ये एक अर्थशास्त्रामध्ये विद्वान व्यक्ती राहत होता. तर एके दिवशी राजाने त्या विद्वान व्यक्तीला बोलावून त्याच्याशी अर्थशास्त्रावर चर्चा केली. ही चर्चा सकारात्मक राहते आणि त्या चर्चेनंतर राजा त्या विद्वानाची स्तुती करतो, पण शेवटी तो एक गोष्ट अशी सांगतो की महाशय, तुम्ही इतके विद्वान आहात, अर्थशास्त्रात इतका गाढा अभ्यास आहे तुमचा, पण तुमचा जो चिरंजीव आहे त्याला सोनं मौल्यवान आहे की चांदी मौल्यवान आहे यामध्ये फरक कळत नाही, अद्यापही कळत नाही. तर तुम्ही त्याला समजून सांगा, चांदी आणि सोनं यातला मूल्यवान धातू कोणता आहे. हे ऐकल्यानंतर त्या विद्वान अर्थशास्त्राच्या विद्वानला मात्र वाईट वाटते आणि तो तसाच घरी येतो. घरी आल्यानंतर त्याने आपल्या मुलाला विचारलं, बेटा, तुला सोनं आणि चांदी यात मूल्यवान कोणता धातू आहे, याविषयी तुला खरंच काही येत नाही का, काही कळत नाही का? तर तो म्हणतो, बाबा, उत्तर देण्याआधी माझ्याकडे चला, वर चला. आणि तो त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. एका छोट्याशा टोपलीमध्ये त्यांनी भरपूर चांदीचे नाणे साठवून ठेवलेले असते. तर यावर त्याचे वडील आश्चर्यचकित होतात, तुझ्याकडे इतके सारे नाणे कुठून आले? तर तो म्हणतो, बाबा, मी ज्यावेळेस शाळेत जात असतो त्यावेळेस आमच्या रस्त्याने एक वाडा लागतो आणि त्या वाड्यावर महाराज त्याचा छोटासा दरबार भरवत असतात रोज. त्यावेळेस मी जात असताना तो मला जवळ बोलवतात आणि म्हणतात, यातला जो धातू मौल्यवान आहे तो उचल. म्हणजे तो दोन्ही हात पुढे एक रस्त्याने जात असताना तो आम्हाला जवळ बोलवतो आणि दोन धातू दाखवतो. त्या दोन धातूमध्ये एक सोनं असतं, एक चांदी असतं. आणि मला प्रश्न करतो, यात जो धातू मौल्यवान असेल ते उचल आणि घेऊन जा. तर मी नेहमी चांदीचा धातू उचलतो. यावर वडील आश्चर्यचकित होऊन विचारतात, तुला जर माहिती आहे की सोनं हे मौल्यवान आहे तर मग तू चांदी का उचलतो? त्यावर मुलाने फार सुंदर उत्तर देतात, म्हणतात, बाबा, ज्या दिवशी मी सोन्याचं नाणं उचलेल त्या दिवशी हा खेळ संपून जाईल. लोक मूर्ख म्हणून मला हसतात, कारण मला त्या सोनं आणि चांदी यातला मूल्यवान धातू कळत नाही. पण आणि ज्या दिवशी मी सोन्याचं नाणं उचलेल त्या दिवशी हा खेळ थांबेल आणि माझे जो रोज मिळणारी एक नाणं आहे तोही बंद होईल. त्यामुळे लोकाला मूर्ख लोक जर आपल्याला मूर्ख म्हणत असेल तर काही हरकत नाही, पण आपल्याला कमवण्याची संधी भेटते तर ती का सोडायची? या विद्वान खुश होऊन म्हणतो, की खरंच लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण आपल्या आपल्या कर्तृत्वानं आपण कशा आहोत हे आपल्याला स्वतःला माहिती आहे. आपण कोणत्या गोष्टीकरता लायक आहोत हे आपल्यालाही माहिती असतात. मित्रांनो, या कथेचा तात्पर्य एवढाच की तुम्ही सोन्यासारखी संधी तर तुमच्या आयुष्यात येतात, तुम्ही ती घ्यायलाच, संधीचं सोनं कराल याविषयी शंका नाही, पण प्रत्येक क्षणाचं सोन्याची संधी करावी ही अपेक्षा आहे. आवडले असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स नक्की करा.